धर आहे बाळ, कडील धर ना बाळा, कडीला कडील धर. हा हळूहळू, हा घाला आता इथं इथं आधी कढीपत्त्याला घाल ना. हा सगळ्याला एक एक घालायचं. हा आणि झाडाच्या बुडात सोडायचं पाणी, खाली फेकायचं नाही. कोथिंबीरला टाकतोय, हं, टाका. तर आराध्य दिदी चालल्या भूर बाळाला घेऊन. आराध्य दिदी चालल्या, हे चालल्या. तर बाळ बघ, बाळ छोटस बाळ. या इकडे मुला, इथे या. आता ह्या राहिलेल्या झाडात टाका पाणी. ये लवकर ये ना, या. कसा बघायला आलाय बघा. पिल्लू, ए पिल्लू या. हा म्हण मन बरं.
स्वामी
स्वामींनी काय म्हणले आपल्याला?
स्वामी बाय स्वामी
कष्टामध्ये बळ हे स्वामी, उन्हामध्ये उन्हामध्ये सावली स्वामी.
स्वामी स्वामी स्वामी
आणि आणि काय सांगितलंय? दुःखामध्ये सुख हे स्वामी, आणि वेदनेचा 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 अंत स्वामी.
स्वामी अंध स्वामी अंध स्वामी.
तर बघा बाळ आमचं काय म्हणतंय, किती छान बाळानं म्हणलं. तर असं आम्ही दोन रोज सकाळचं का नाही भक्तिगीत लावत असतोय ना, आणि आम्ही पण म्हणत असतोय. त्यामुळे सिया विहानला एवढं पाठ झाले ना स्वामींचं गाणं, स्वामींचं भक्तिगीत जे आहे ना, इतकं पाठ झालंय की लावलं म्युझिक लागले की ते उठून लगेच सुरू करतात म्हणायला, आहे ना बाळा? हा एवढं बाळाला आवडते गाणं. तर असं तुम्ही पण सकाळचं उठून कितीही टेन्शन असू द्या, सकाळचं उठून ना मुलांच्या जर कानावर जर चार गोष्टी आपल्याला म्हणजे चार भक्तिगीत जर पडले ना, आणि आपण पूजापाठ जी घरात करतो, प्रसन्न वातावरण आपल्या घराचं जर ठेवायचं असलं ना, तर आपल्याला मुलाबाळांच्या कानावर ही देवाची गाणी पडलीच पाहिजे, ती भक्तिगीत. नाही बाळा, तेच पाणी नको घेऊ, आपले तिथं आहे, मी देते तुला नंतर. हा आता तेवढं तेवढं घालणे की तेवढं घालणे छोट्या तुझ्या बाळानं. तर मुलाबाळांना कसं आहे, भक्तिगीत जरा असं आपण ऐकायला दिलं ना तर मुलं पण ऐकून ऐकून ना भक्तिगीत म्हणतात. ते आपल्या जीवनात आपल्याला काय काय मुलांना शिकवलं पाहिजे, ती मुलं शिकतात. तर आपण केलं तर ती शिकणार आहेत मुलं. आपण जर चांगलं शिकवलं ना तर मुलं शिकणार आहेत. विहानचा हा पाणी देऊ. हे बघा असं कसा कर परेशान करायला लागलाय. आता खेळत होता किती छान. हे बघ तिथं भरून ठेवले मला, त्यातलं पहिलं काढ. सायकलचं ते टप खराब होतंय, त्यातलं काढून ह्या पालकच्या ह्याच्यात टाक पाणी. हे हे घे तुझा चम्मच घे, इथं टाक आपल्या. आणि अनारमध्ये रागो घेतो रे, हे झाड बारकं आहे ना छोटं, त्याला मोठं करायचं मला. आणि तो दोन चम्मच टाक पाणी, हिरवं आहे ना, किती छान आहे बघा हो गाईज. बघा आमच्या बाळाचा चम्मच किती चांगला आहे. आणि त्यातनं आता पाणी काढणार बाळ आमचं, आणि ह्यात टाकणार या झाडात. ही छोटं झाड आहे ना, आणि विहान आमचा मोठं करून दाखवणार आहे हे झाड.
पाणी देऊ बघा, आता जिद्द करायला लागलाय असं करतोय.
आता आम्ही टेरेसवर आलोय आणि आईनं जे गार्डन केले ते मला खूप आवडले. बघा, मला खूप आवडलं. असं मस्त एक बगीचा आहे आणि इकडं तर आपलं घरच आलंय, आम्ही घरच मानतोय ना. मग आता आईनं काय काय काढलंय बघूया. खरं तर कोथिंबीर खूप छान आहे आणि ती पण दाखवते आणि वांगी पण काढलं थोडी. तर चला बॅक कॅमेराने बघूया. म्हणजे केस विस्कटलेत कारण की मी आता झोपून उठले. हे बघा किती छान कोथिंबीर. ओ काटा लागला मला वांग्याचा. हे बघा किती छानच कोथिंबीर आहे आणि वांगे. काटा लागला मला वांग्याचा इथे हे आहे. आणि सरप्राईज दाखवायसाठी तयार आहे. One two three start. Wow, एवढी सारी कोथिंबीर कधीच नाही बघितली. ही सगळी तोडली आणि इथं अजून एक आहे बघा, म्हणजे ह्या मिरचीच्या झाडाला लागला. ही किती छान कोथिंबीर आले. मला गजब वाटले जेव्हा ही मी पहिल्यांदा बघितली. इथं टॉईज पडल्यात आणि इकडं काय बघूया, इथं लसूण आहे. लसूण किती छान आणलंय. मी पण लावलंय पण मला आता ओळखत नाहीये की माझं कोणतं आहे आणि आईचं कोणतं आहे. इथे लाकडे आणून ठेवलेत जळणसाठी.
बघा
विहान आता नारळ पाणी पितोय ना?
पितो का प्याला?
पेला पेला का पितोय?
पिला.
आणि हा आहे सन, किती छान दिसतोय ना. क्लाउड्स किती छान आहेत. आणि आत्ता बघितलं तर इथं आणि आल्या कोथिंबीर. म्हणजे मला म्हणजे असं मला वाटतंय की असं कोथिंबीरचं घर गजब वाटतंय की एवढे सारे कोथिंबीर आपल्या टेरेसवर आहेत. शेतात लावलं तर ते किडून वाया जातात.
गाय आम्ही सकाळी आज पाणी भरलंय आणि हे धुतलंय आणि हे धुतलंय, हे धुतलंय आणि.
हा चला.
फायनली मी आली खाली. आता मी थकली आहे. मी वर खाली वर खाली एवढे सारे स्टेप्स घेऊन पायऱ्या उतरून चढून मी पोचले. मला पलंग खूप आवडतं, पण झोपायचं दोन वेळाच असते. तसं पण मी दुपारी झोपत नाही, मला झोप येत नाही. आणि जर मी दुपारी झोपली नाही आणि मग जर आपण दुपारी झोपले नाही आणि रात्री लवकर झोपले तर स्कूलला पण जाताना लेट होत नाही. पण दुपारी झोपत नाही, मला लवकर झोप लागत्या, तरी पण काय माहीत कसं वेळ होतो स्कूलला. तसं नाही होत, म्हणजे मला उठू नाही वाटत.
काय करू आयडिया तुम्ही कमेंटमध्ये सांगा. हम्म, झोपू वाटते. माझा हात दुखला कॅमेरा पकडून. जसं आता मला आणि आता मी मॉनिटर आहे, सर्क्युलर मॉनिटर, म्हणजे जे पेपर मॅम देतात ते सगळ्यांना वाटाय वाटाय मी सगळ्यांना देणार, ते असं माझं काम आहे. आणि मॉनिटर म्हणजे जे जेव्हा मॅम नसते आणि जेव्हा त्यांनी अ, बोलतात तर त्यांचं नाव लिहायचं बोर्डवर. आणि अ, मग स्वच्छ दूत राजवीर आहे, रो मॉनिटर तनिष्का आहे आमच्या रो मॉनिटरची. आणि तर असे मॉनिटर्स आहे. आणि हेल्पर सगळ्यांचं अ, आव्हान आहे माझ्या पार्टनर, पण आता थोड्याच दिवसात अ, हे प्लेस चेंज हो होणार आहे. काय मत कोणाचा पार्टनर म्हणते मॅमची मर्जी. आणि श्लोक लास्ट रो मॉनिटर आहे. फर्स्ट रो मॉनिटर मला विसरली कोण होता रे, माहीत नाही, विसरली.
म्हणजे
उद्या उद्या सांगते मी जेव्हा मी स्टार्ट करेल ब्लॉग. माफ करा. तर आता माफ करा म्हणलं मी. तर आता चला मी स्टडी होमो होमवर्क करून घेते आणि जे माझं काम आहे ते करून घेते आणि खेळते पण.
आता गाय गाय आता
आता विहानचं काय म्हणतोय ते आपण ऐकूया शांतवेनी. चला बॅक कॅमेराने, हात दुखायला लागला.
गाय मी म्हणतो होतो तेव्हा तिथे मी खूप सारे काय काय ऍक्टिव्हिटीचे सामान दिलं होतं मला.
मग दोन टायमाचं जेवण पण असतं, एक ब्रेकफास्ट आणि एक लंच. तर ब्रेकफास्टला ब्रेकफास्टला आज मग माझ्या मम्माने दिलं होतं शिरा आणि लंचला शाबू. तर आता थोड्या उशिरा भेटते कारण की माझा हात खूप दुखते. बाय.
गाय
काय काय काय
खूप सारे दिलो आणि मी ते तुला काय अभ्यास सांगितलं ना त्याच अभ्यास केला मी.
काय?
ए काढलं, बी काढलं, सी काढलं, वाय काढलं, जो काढलं आणि नी काढलं, वाय काढलं, जी काढलं, वन केलं, एवढं काढलं अभ्यास. तिथे तिथं नाही सांगितलं आणि तुम्हाला म- आता मी स्वतः झालंय, तुम्हाला नंतर सांगतो. माझा हात दुखायला लागला, मी खाऊ खायला लागलो. बाय.
आणि तुला काय आवडतं टॉईज?
मला मला काही नाही आवडत बाबा, मला फक्त गाडी आवडतं.
टॉईज म्हणजे गाडीच ना.
घरी कोण आहे बघ बाहेर.